नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत षड्रिपू या शब्दाची फोड आणि त्याचा अर्थ. षड्रिपू या शब्दाची जर फोड विचारली तर ती आहे षट अधिक रिपू. बऱ्याचदा शब्दांचे अर्थ माहिती असतील तर फोड करणं सोपं जातं. तर षट अधिक रिपू, षट म्हणजे सहा आणि रिपू म्हणजे शत्रू. तर तुम्हाला याचा अर्थ लक्षात आलाय, सहा शत्रू. हे सहा शत्रू बाहेरचे नसून हे सहा शत्रू कायम आपल्या सोबत असतात. तर ते सहा शत्रू कोणते? पहिला आहे काम, त्याच्यानंतर आहे क्रोध, त्याच्यानंतर आहे मोह, त्याच्यानंतर आहे मद, त्याच्यानंतर आहे लोभ आणि मत्सर. काम म्हणजे वासना, क्रोध म्हणजे राग, मोह म्हणजे आसक्ती, मद म्हणजे गर्व किंवा अहंकार म्हणतो आपण त्याला, लोभ म्हणजे लालसा, मत्सर म्हणजे ईर्ष्या किंवा असूया. अशा पद्धतीने षड्रिपू या शब्दाची फोड आणि त्याचा अर्थ आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.